पत्रकार बंधू भगिनी सर्वांना नमस्कार. अतिरुद्र महायज्ञ हा अत्यंत विशेष असा एक उपक्रम महाराष्ट्र वैश्य समाज जो आहे आणि या वैश्य समाजाचे अनेक घटक जे आहेत ते सत्यसाई सेवा समितीचे सुद्धा सदस्य आहेत. याशिवाय शब्दपूर्ती फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानी आणि हा महायज्ञ होतो आहे. आपल्या या स्थानापासून साधारणतः पंधरा किलोमीटर वानाडोंगरी परिसर आहे. या वानाडोंगरी परिसरामध्ये सत्यसाई ग्रामीण सेवा केंद्र आहे. वसंत विहार म्हणून सुद्धा तो परिसर ओळखला जातो. या परिसरामध्ये हा यज्ञ होणार आहे. एकूण ती जागा जी आहे ती सात एकर जागा आहे, पण त्यापैकी दोन एकर जागेमध्ये आणि हा सगळा यज्ञ होणार आहे. या यज्ञाचं वैशिष्ट्य काय आहे तर या यज्ञाची जी समिती बनलेली आहे या समितीमध्ये कोणी अध्यक्ष नाही आहे, कोणी सेक्रेटरी नाही आहे, सगळे सेवादार आहे, सगळे सेवादल आहे. कोणाकडे कुठलं पद नाही, सर्वांना सेवा करायची आहे. पहिलं वैशिष्ट्य हे आहे. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे आंध्र प्रदेश, कर्नाटक, काशी आणि महाराष्ट्र या प्रांतातून जवळजवळ एकशे पन्नास पौरोहित्य करणारे पुरोहित, वेदशास्त्र संपन्न असे एकशे पन्नास जण येणार आहेत आणि यापैकी एकशे एकवीस ब्राह्मण पुरोहित हा रुद्रपाठ करणार आहे. हा अतिरुद्र असल्यामुळे अकरा लघुरुद्र म्हणजे एक महारुद्र आणि अकरा महारुद्र म्हणजे एक अतिरुद्र. रुद्र म्हणजे ही शंकराची स्तुती आहे. तर या अकरा दिवसामध्ये एकूण चौदा हजार सहाशे एक्केचाळीस रुद्रांचा पाठ होईल आणि त्याचा दशांश हवन होईल. या यज्ञाची दुसरी विशेषता म्हणजे अकरा कुंड राहणार आहेत आणि या अकरा कुंडावर रोज चौवेचाळीस यजमान, यजमान म्हणजे पती पत्नी, असे अठ्ठ्याऐंशी लोक रोज या यज्ञामध्ये बसतील. असे अकरा दिवस म्हणजे चारशे चौऱ्याऐंशी लोक प्रत्यक्ष या यज्ञामध्ये सहभागी होतील. त्यात विविध जनजातींचे सुद्धा काही लोक सहभागी होणार आहेत. असा विशिष्ट समाजासाठी हा यज्ञ नाही आहे, हा समस्त जनकल्याणासाठी आणि जनतेसाठी आणि असा हा यज्ञ आहे. त्यामुळे सर्व जाती पंथाच्या लोकांना आम्ही या यज्ञामध्ये बसवणार आहोत. या यज्ञाच्या उपलक्षाने आपल्या विदर्भ महाराष्ट्रातले राजकीय क्षेत्रातले, सामाजिक व धार्मिक क्षेत्रातले अतिविशेष व्यक्ती या यज्ञामध्ये सहभागी होतील. हे यज्ञाचं वैशिष्ट्य आहे. आणि या यज्ञामध्ये साधारणतः पाच हजार सकाळी आणि पाच हजार संध्याकाळी दहा हजार लोक रोज या यज्ञाचा प्रसाद घेतील.
आहे दहा हजार लोक रोज.
आणि त्या दृष्टीने सगळी व्यवस्था केलेली आहे. विशेष अतिथींसाठी वेगळी व्यवस्था, पत्रकार बंधूंसाठी वेगळी वेगळी व्यवस्था, जे सेवादार आहेत, सेवा देणारे ते दोन अडीचशेच्या संख्येत राहणार आहेत, त्यांच्यासाठी वेगळी स्वतंत्र व्यवस्था. आणि आपल्यासारखे लोक जे यज्ञ पाहायला येतील, यज्ञकुंडाच्या दोन्ही बाजूला हजार लोक बसू शकतील एवढी व्यवस्था आहे, तर त्यांचा सुद्धा तिथे प्रसाद ग्रहण तिथेच होईल, त्यांच्यासाठी स्वतंत्र व्यवस्था. आणि आता हे दीडशे जे लोक येणार आहेत त्यांची राहण्याची व्यवस्था, याशिवाय असे यज्ञ याच्या आधी कोल्हापूरला झाले, मुंबईला झाला, यवतमाळला झाला, तर अनेक ठिकाणून भक्त येणार आहेत, त्यांची राहण्याची सुद्धा व्यवस्था तिथे आपण करतोय. आणि याच्या आधी जे दोन यज्ञ झाले त्याच्यात आम्हाला जो चमत्कार म्हणता येईल त्याला किंवा साक्षात्कार म्हणता येईल असा आमचा विश्वास आहे की जिथे यज्ञ होतो तिथे परमेश्वराचं प्राकट्य होतं, मग ते नागरूपाने होईल, ते वानराच्या रूपाने होईल, असं आधी झालेलं आहे. आणि त्या यज्ञाची जी शुचिता आहे ती शंभर टक्के पाळल्या जाईल. यज्ञ संहितेमध्ये लिहिलेल्या समिधांचाच तिथे वापर होईल. साधारणतः एकशे पन्नास किलो शुद्ध तूप या यज्ञामध्ये वापरले जाणार आहे आणि ट्रक भर समिधा, कारण अकरा दिवस सतत हा यज्ञ चालणार आहे. आणि या यज्ञाची सांगता, ज्याला आपण पूर्णाहुती म्हणतो, ही बारा तारखेला, बारा फेब्रुवारीला दुपारी साधारणतः एक दीडच्या सुमाराला होईल. एक्झॅक्ट टाइम नंतर आपण जेव्हा मीट the press घेऊ तेव्हा सांगू, पण आता सध्या साधारणतः एक ते दीडच्या दरम्यान या यज्ञाची पूर्णाहुती होईल. आणि मग संध्याकाळच्या वेळेला अनेक विषयांवर प्रवचन, कीर्तन, संकीर्तन अशा प्रकारचे संध्याकाळी सुद्धा कार्यक्रम होतील. आणि हे एकशे एकवीस ब्राह्मण जेव्हा रुद्रपाठ करतील तर रुद्राचा जो रिझम रिदम तयार होईल, त्यांनी तिथलं वायुमंडळ ज्या पद्धतीचं परिवर्तित होत आहे, असं म्हणतात की आजूबाजूच्या सहा सात एकरचा परिसर जो आहे तो या वायुमंडलाने भारावून जातो. तर अशा पद्धतीचा अद्भुत असा यज्ञ आणि आपल्या नागपूरला होतोय.
मी मी मनोज गोलावार, श्री सत्यसाई सेवा समिती नागपूर. मी सन दोन हजारपासून या समितीमध्ये डिस्ट्रिक्ट कॉर्डिनेटर म्हणून काम करत आहे. मी तुम्हाला दोन मिनिटं समितीबद्दल सांगत आहे. सत्यसाई ग्रामीण सेवा केंद्र हे दोन हजार पाचमध्ये वानाडोंगरीमध्ये तयार करण्यात आलेलं आहे. याच्या मागचा उद्देश हा आहे की आम्ही पंधरा गावं दत्तक घेतलेले आहेत दोन हजार पाचपासून. आमच्याजवळ सहा ॲम्ब्युलन्स आहेत. आम्ही दर गावाला आमची महिन्यातून दोनदा ॲम्ब्युलन्स जाते. आम्ही फ्रीमध्ये मेडिसिन देतो. नागपूर जिल्ह्यातले गावं आम्ही दत्तक घेतलेले आहेत.
इथे लहान मुलांना फ्रीमध्ये आम्ही हेपॅटायटिस बीचे इंजेक्शन देतो. ज्या गरोदर महिला आहेत, जे स्वतः औषधाला खर्च करू शकत नाही, त्या लोकांना आम्ही फ्रीमध्ये नऊ महिन्यापर्यंत साई प्रोटीन आणि मेडिसिन्स फ्रीमध्ये देतो. याच्याशिवाय आता एक एप्रिलपासून आतापर्यंत आम्ही चार हजार सातशे कॅटरॅक्टचे पेशंट आम्ही गावात जाऊन डिटेक्ट केलेले आहेत. त्याचा आमचा जो रेकॉर्ड आहे नागपूर रिजनमध्ये आणि आम्ही त्यांना त्यांच्या सर्जरी करून देतो फ्रीमध्ये. महात्मा फुले अंतर्गत जे आहे तिथे करतो आणि विवेकानंद आश्रम हे जे हॉस्पिटल आहे वर्धा रोडला, तिथे आम्ही सगळे पेशंट पाठवतो. डॉक्टर महात्मेकडे सुद्धा आम्ही पेशंट पाठवतो. तर हे आमचं सगळं कार्य आहे. जेव्हा आम्ही हे सगळं कार्य करत असताना आम्हाला वाटलं की बा चला आपण हे अशा प्रकारचं यज्ञ पण करायला पाहिजे. हा यज्ञ शेवटी लोकांसाठी आहे, जी काही पॉझिटिव्ह एनर्जी निघेल ती नागपूरकरांसाठी आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की या गोष्टीचा किंवा या यज्ञाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा, सर्व समाजाच्या लोकांनी तिथे यावं. सगळेजण तुम्ही सुद्धा माझी तुम्हाला विनंती आहे, तुमच्या फॅमिलीला घेऊन या, तुमच्या बहिणींना, आईवडिलांना घेऊन या. तर जी काही पॉझिटिव्ह एनर्जी त्या यज्ञातून निघणार आहे, तर मला असं वाटतं की बा आपण भाग्यवान राहू जर आपण तिथे आलो, आपण जर सेवा दिली, आपण तिथला प्रसाद घेतला आणि जर यज्ञाच्या परिसरात जर आपण राहिलो तर एक आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी मिळेल. हा या मागचा आमचा उद्देश आहे साई समिती.